मंडळी, तीन मुकबधीर मित्र दर आठवड्याला दारू प्यायला आणि पार्टी करायला एकत्र जमत असतात. गेल्या रविवारी म्हणजेच 4 ऑगस्टला नेहमीसारखंच ते एकत्र दारू पिण्यासाठी आणि पार्टी करण्यासाठी मुंबईमधील पायधुनी येथील त्या तिघांपैकीच असणाऱ्या एका मित्राच्या घरी जमतात. दारू पिल्यानंतर काही वेळानंतर त्यांच्यामध्ये कुठल्या तरी कारणानं वाद होतो आणि त्या तिघांपैकी दोघे मिळून तिसऱ्या मुकबधीर मित्राचा डोक्यात हातोडीने वार करून त्याचा खून करतात. खून केल्यानंतर ते घाबरून जातात आणि तो मृतदेह एका मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीत टाकून नंतर तो एका लाल कलरच्या मोठ्या सुटकेसमध्ये पॅक करून पायधुनी येथून टॅक्सी करून CST ला येतात. त्यानंतर CST वरून खोपोली लोकल पकडून ते दादरला उतरतात आणि दादरवरून तुतारी एक्सप्रेस पकडून कोकणात जाऊन त्या बॉडीची विल्हेवाट लावायची अशा प्रयत्नात ते असतानाच प्रचंड गर्दी असलेल्या तुतारी एक्सप्रेसमध्ये जनरल डब्यात ती बॉडी असलेली बॅग घेऊन चढताना मात्र त्यांचा डाव फसतो. एकतर जनरल डब्यात तुफान गर्दी आणि त्यामध्ये ही डेड बॉडी असलेली जड बॅग घेऊन त्यांना डब्यात चढणं मुश्किल होत होतं. तोपर्यंतच ड्युटीवर असलेल्या पोलिसांना त्यांचा संशय येतो आणि ते सापडले जातात. मंडळी, सापडल्यानंतर हे मुकबधीर असल्यामुळे त्यांची भाषा समजण्यासाठी पोलिसांना साइन लँग्वेज एक्सपर्टची मदत घ्यावी लागते. त्यानंतर हत्येचा उलगडा होतो. सुरुवातीला हत्येची कारणं वेगवेगळी सांगितली जातात. कधी सांगितलं जातं की एका मुलीच्या प्रकरणावरून ही हत्या झाली, तर कधी सांगितलं जातं की अर्शदच्या बायकोच्या प्रकरणावरून ही हत्या झाली, तर कधी सांगितलं जातं की 2 लाख रुपयांच्या घोळामुळे ही हत्या झाली. पण मंडळी, नेमकं या हत्येमागे कारण काय आहे आणि मुकबधीर असलेल्या आपल्याच मित्राची यांनी हत्या का आणि कशी केली, कशा पद्धतीने पोलिसांनी आपल्या चाणक्ष नजरेनं या हत्येच्या खुन्यांना पकडलं, याचीच खरी स्टोरी आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, दोन मुकबधीर मित्रांनी मिळून आपल्या तिसऱ्या मुकबधीर मित्राच्या केलेल्या हत्येचा घटनाक्रम पोलिसांच्या प्राथमिक तपासात सध्या समोर आलेला आहे. तो घटनाक्रम कसा आहे ते आता आपण बघूया. मंडळी, कलिना सांताक्रूज परिसरात राहणारा मयत मुकबधीर अर्शद अली सादिक शेख, ज्याचं वय 30 वर्ष होतं, तो विवाहित होता. त्याला 2 मुलं आहेत. त्याची पत्नी ही मुकबधीर आहे. तो छोटी मोठी कामं करून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करायचा. पायधुनी येथील गुलालवाडी परिसरात राहणाऱ्या श्रीमंत कुटुंबातील 33 वर्षाच्या जय प्रवीण चावडा आणि 32 वर्षाच्या शिवजीत सुरेंद्र सिंग यांच्यासोबत त्याची क्रिकेट खेळताना मैत्री झाली होती. हे दोघेही मुकबधीर आहेत. जय हा अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करतो. त्याची आई भाऊ कॅनडामध्ये असतात, तर शिवजीत हा बेरोजगार आहे. प्रत्येक रविवारी तिघेही जयच्या घरी दारू पार्टी करायचे. रविवारी नेहमीप्रमाणे तिघेही जयच्या घरी जमले होते. दारू प्यायल्यानंतर संध्याकाळी 8च्या सुमारास अर्शद आणि शिवजीतमध्ये बाचाबाची सुरू झाली. अर्शदच्या बायकोवरून शिवजीत सोबत त्याचं भांडण सुरू झाल्याचं कळतं.
याच बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी शिवजीतने अर्शदचे कपडे काढून त्याचे हात बांधले आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. जय त्यांच्या भांडणाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढत होता. त्याच दरम्यान शिवजीतने रूममध्ये पडलेल्या हातोडीने अर्शदच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्या दोघांनी त्याचा मृतदेह Suitcase भरला. 8:30च्या सुमारास अर्शदची हत्या झाल्यानंतर तासाभराने शिवजीतच्या मदतीने जयने Suitcase खाली आणली. इमारतीच्या खाली त्यांनी टॅक्सी पकडली आणि टॅक्सीतून ते CST ला आले. CST वरून खोपोली लोकल पकडून ते दादरला उतरले. दादरमध्ये रात्री 11:55 तुतारी एक्सप्रेस आली. ही एक्सप्रेस कोकणात जाते आणि या ट्रेनला गर्दी असते, त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. जनरल डब्यात हे दोघे ती बॅग घेऊन चढण्याचा प्रयत्न करत होते, पण डेड बॉडीमुळे जड झालेली ही बॅग त्या दोघांना नीट सांभाळता येत नव्हती आणि दोघांनाही दरदरून घाम फुटला होता. एक बॅग कितीही जड असली तरी ती दोघांना आरामात सांभाळायला येते, पण या दोघांनाही ती बॅग सांभाळता येत नव्हती. त्यामुळे ड्युटीवर असलेले कॉन्स्टेबल संतोष यादव यांनी त्याला हटकलं. कॉन्स्टेबल संतोष यांना बघून त्यांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. त्यांची अवस्था बघून यादव यांना शंका आली. त्यांनी जेव्हा बॅग पाहिली तेव्हा त्यांना लक्षात आलं की बॅगेचा थोडा भाग उघडा आहे आणि बॅगेला रक्त आहे. त्यांनी त्यांना बॅग उघडून दाखवण्यास सांगितलं आणि तातडीने RPFशी संपर्क साधला. तोपर्यंत घाबरून शिवजीत तिथून पळाला, पण जयला संतोष यादव यांनी पकडून ठेवला. त्यानंतर RPF police आले आणि त्याला ताब्यात घेऊन पुढची चौकशी सुरू झाली. पोलिसांनी जयची चौकशी सुरू केली, मात्र जय मुकबधीर असल्यानं तो काय बोलतोय हे पोलिसांना कळत नव्हतं. अखेर मुकबधिरांची भाषा जाणणाऱ्या साइन लँग्वेज एक्सपर्टला बोलावून जयची चौकशी करण्यात आली, तेव्हा त्यानं पोलिसांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. दरम्यान जयकडून काही माहिती घेऊन पोलिसांनी लगेच शिवजीतला सुद्धा उल्हासनगर येथून ताब्यात घेतलं. मंडळी, प्राथमिक चौकशीनंतर अर्शदची हत्या नेमकी का झाली असावी याबाबत अद्याप संभ्रम आहे, कारण जय आणि शिवजीत यांच्या जबानीत तफावत दिसून आली. या दोघांनी सुरुवातीला एका मुलीच्या प्रकरणातून हत्या केल्याचं सांगितलं, त्यानंतर दुसऱ्या वेळी 2 लाख रुपये देणे असल्याच्या वादातून काटा काढल्याचं सांगितलं. शिवाय अर्शदचे हात बांधून त्याला मारताना शिवजीतने एका तरुणीसह दोघांना व्हिडिओ कॉल केला होता. त्यावेळी अर्शद जीव वाचवण्यासाठी गयावया करत होता, तर व्हिडिओ कॉलमधील ती तरुणी अर्शदला आणखी मारण्यासाठी प्रोत्साहित करत होती असं समजतंय. यातील व्हिडिओ कॉलमधील व्यक्ती ही मास्टरमाइंड असून ती दुबईत असल्याचा आरोप आता अर्शदच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग आता पोलिसांकडे आहे. त्या अनुषंगाने आता पोलीस पुढील तपास करत आहेत. हत्येचं नेमकं कारण पोलिसांना येत्या काही दिवसात समजण्याची शक्यता आहे.
दरम्यान पोलिसांनी CCTV check केल्यानंतर आणि प्राथमिक तपास केल्यानंतर हा गुन्हा पायधुनीत घडला हे नक्की झाल्यानंतर दादर पोलिसांनी ही केस पायधुनीकडे वर्ग केली. दरम्यान गुन्ह्यासाठी वापरलेले हत्यारही पोलिसांनी जप्त केले आहे. आता या प्रकरणाची पुढील तपासणी करून पोलिसांकडून शिवजीत सिंग आणि प्रवीण चावडा या दोघांवर आरोपपत्र दाखल करून त्यांना न्यायालयासमोर हजर केलं जाईल. मंडळी, खास मित्र असलेल्या अर्शद, शिवजीत आणि जय या तीन मूकबधीर मित्रांमध्ये काहीतरी बेबनाव झाला आणि त्याचा शेवट त्यापैकी एका मित्राच्या म्हणजेच अर्शदच्या हत्येमध्ये झाला. मंडळी, हे तिघेही मूकबधीर असून सुद्धा पोलिसांनी फक्त 4 तासात या हत्या प्रकरणाचा उलगडा केला. शिवाय कॉन्स्टेबल संतोष यादव यांच्या चाणाक्ष नजरेमुळे हे कुणी सापडले. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. पण मंडळी, तुम्हाला पोलिसांच्या या कामगिरीबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.